अमोल मिटकरी हे अकोला जिल्ह्याचे आहेत. मुंबईत आले भेटतात, अकोल्यात आले तरीही त्या ठिकाणी भेटतात. जिल्ह्यामधल्या असणाऱ्या काही सम प्रश्नासंदर्भात विचारायचं असेल तर त्यांच्यामार्फत असणारा विचारत असतो आणि त्याच्यामुळे ही असणारी एक सदिच्छा भेट आहे, अशी असणारी परिस्थिती आहे.
सर, आज संजय राऊतांनी अ, शरद पवार यांच्यावर निशाणा साधलेला आहे. काल शरद पवार यांच्या हस्ते एकनाथ शिंदे यांचा प- सत्कार करण्यात आलेला आहे महादजी शिंदे पुरस्कार देऊन. मात्र त्यांनी आज अ, एकंदर त्याच्यावर नाराजी व्यक्त केलेली आहे. कसं
Thank you, thank you.
तर सर्वोच्च न्यायालयाकडे पाहता सर्वोच्च न्यायालयाने जे दिल्लीमध्ये इलेक्शन झालं त्यानंतर ईव्हीएम मधला जो डेटा आहे तो न इरेज करण्यासंदर्भातले जे आदेश आहेत ते देण्यात आलेले आहेत. कसं बघताय, कारण दिल्लीच्या इलेक्शननंतर आणि महाराष्ट्राच्या इलेक्शन नंतर ईव्हीएम वरती मोठ्या प्रमाणात आक्षेप आहे तो घेण्यात आलेला आहे.
डिलीट करू नये तो डेटा.
मी असं म्हणणार आहे की ई व्ही एमच्या संदर्भात इलेक्शन कमी सॉरी सुप्रीम कोर्टाने दिलेला निर्देश हा योग्य आहे. फक्त सुप्रीम कोर्टाला माझी असणारी एकदा विनंती आहे की त्यांनी पूर्णपणे.